नमस्कार, मी रंजना. माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मी मनापासून स्वागत करते. आज आपण प्लाॅवरची भाजी बनवणार आहोत. इथे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकून पाणी गरम करून घेतले.
चिमूटभर मीठ, हळद, मीठ टाकायचं.
त्याच्यामध्ये प्लाॅवरची भाजी टाकायची आणि एक दोन मिनटे उकडून घ्यायची.
फ्लावर टाकून घेऊया आपण.
अशी भाजी उकडून घेतली की भाजी आपली स्वच्छ आणि साफ होते, निर्जंतुक होते. हे पाणी गरम करून झालं की असं ते पाणी गाळून घ्यायचं. आता आपण भाजीला सुरुवात करूया. इथे मी दोन चमचे तेल टाकते, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा धने पावडर टाकते, अर्धा चमचा हळद टाकते. मोहरी आपली तडतडू द्यायची. मोहरी आपली चांगली तडतडली की कांदा भाजून घ्यायचा. कांदा आपला चांगला खरपूस भाजून घ्यायचा.
असं कधीच तुला वाईट नाही बोलणार, पण तुझ्यावर
कांदा आपला भाजून झाला आहे. दोन चमचे लाल तिखट घेतले, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही घ्या. टमाटे टाकलेत, थोडे कोथिंबीर टाकते, नंतर वरून पण आपल्याला टाकायचे कोथिंबीर. आता प्लाॅवरची भाजी टाकते मी. बघा कशी स्वच्छ दिसते भाजी. आता चवीपुरतं मीठ टाकते, शेंगदाण्याचं कूट टाकते. एकत्र मिक्स करून घेऊया भाजी आणि एक दहा मिनटं भाजी आपण थोडंसं पाणी टाकून दहा मिनटं झाकण ठेवून उकडून मंद आचेवरती शिजवून घ्यायची. माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब जर करा, माझी विनंती आहे तुम्हाला. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दहा मिनटं झाली आहेत आपली. बघा भाजी आपली छान शिजले, मस्त झाले, दिसायला किती छान दिसते भाजी. थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून आपली.
तिरस्कृत भावनेने फेकून दिले.
अशी भाजी बनवली की टेस्टी आणि स्वादिष्ट बनते.
प्रयत्न करतो.
एका चपातीच्या ऐवजी आपण दोन चपाती खाऊ. अशी भाजी टिफिनला होते, डब्याला द्यायला होते.